नमस्कार मी कविता कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत मटण आणि वडे चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया आणि हो तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मटनसोबत खायला वडे बनवायचे आहेत त्यासाठी मी हे उकडे तांदूळ घेतले आहेत ते आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत त्यासाठी मी तव्यावरती भाजून घेते चमच्याने आपल्याला तांदूळ हलवत राहायचे आहेत नाहीतर ते एका साईडला करपतील तांदूळ आपले भाजून झाल्यावर त्याच्यातून पटपट असा आवाज येतो मग समजायचं तांदूळ भाजून झालेले आहेत आता आपण हे एका भांड्यामध्ये तांदूळ काढून घेऊयात तांदूळ भाजून झाल्यावरती आता आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत त्यासाठी मी एक चमचा धने घेतले आहेत धने पण आपण भाजून घेऊया धने भाजून झालेले आहेत आता ते पण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत अर्धा चमचा मी मेथी घेतली आहे मेथी पण आपल्याला भाजून घ्यायची आहे मेथी भाजून झालेली आहे ती पण एका भांड्यात काढून घेऊया आता मी सर्व भाजून घेतलेलं साहित्य थंड व्हायला देणार आहे आणि मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे हे घेतलं वाटी माप आणि दीड वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं मी उकडे तांदूळ धने आणि मेथी भाजून घेतलेली त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे ते आपण ह्याच्या पिठामध्ये आता मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे हे बघ पीठ आपलं मळून झालेलं आहे आता आपण हे अर्धा तास याला ठेवायचं आहे पीठ मळून झाल्यावर याला आता झाकून अर्धा तास मुरत ठेवूया तुम्ही जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवला तरी चालेल मी अर्धा किलो मटण घेतलं आहे ते स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा चम हळद टाकते चवीपुरतं एक चमचा चम मीठ टाकलं आहे आणि छोटा अर्धा चमचा चम मी मिरी पावडर टाकली आहे ते व्यवस्थित आता मिक्स करून ह्याला मुरट ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं मटन बनवायचं आहे त्याच्या वाटण्यासाठी मी चार ते पाच लसूण पकड्या घेतल्या आहेत दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत अर्धा तुकडा आल्याचा घेतला आहे बारीक करून टोमॅटो एक घेतला आहे बारीक चिरून दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरून आणि एक छोटी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे चिरून आता आपल्याला वाटणाला लागणारं साहित्य भाजून घ्यायचं आहे त्यासाठी मी मिडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे तवा गरम झालेला आहे त्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची आलं आणि लसूण भाजून घेते तेल टाकून थोडंसं आता आपल्याला कांदा टाकून तो पण गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये कांदा भाजून झाल्यावरती आता आपल्याला एक टोमॅटो चिरून घेतला आहे तो पण टाकायचा आहे आणि त्याच्याबरोबर मी चार पाच काजू घेतले आहेत तुमच्याजवळ असतील तर तुम्ही टाका त्याच्याने ग्रेव्ही छान होते ते पण आताच टोमॅटो नरम होईपर्यंत आपण परतून घेऊया कांद्यामध्ये मी आता खोबरं भाजायला घेतलंय ते पण आपलं भाजून झालंय ते आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया मी आता मटण एका कुकरमध्ये छोट्या काढून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी आता एक छोटा पेला गरम पाणी टाकणार आहे जास्त पाणी टाकायचं नाही आहे आणि याला मी स्लो गॅसवरती तीन सिट्ट्या करून घेणार आहे मटन बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी कढई गरम करत ठेवली आहे त्याच्यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलं आहे तेल आपलं गरम व्हायला द्यायचं आहे त्यासाठी मी दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरून आणि कढीपत्ता घेतला आहे तेल गरम झालेलं आहे चांगलं तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन घ्यायचं कांदा व्यवस्थित भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये मी आला लसूण आणि मिरची पेस्ट करून घेतलेली ते टाकते एक चमचा ती पण तेलामध्ये भाजून घेऊया व्यवस्था आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत त्यासाठी ते मी घरगुती मालवणी मसाला दोन चमचे टाकते आहे एक चमचा लाल तिखट टाकणार आहे एक चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आणि अर्धा चमचा मी धने पूड टाकणार आहे हे सर्व मी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेणार आहे मसाल्याला आपलं तेल सुटल्यावरती मी एका टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे ती पण त्याच्यामध्ये मिक्स करूया त्याला पण तेल सुटायला द्यायचं आहे मसाल्याला तेल सुटलेलं आहे आता आपण हे मटन शिजवून घेतलं आहे ते आता त्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आता आपल्याला हे वाटण करून घेतलंय मिक्सरला लांबणारी ते टाकून घेऊया वाटण टाकल्यावर त्याच्यामध्ये आपण थोडस पाणी टाकून घेऊया पाणी टाकल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीठ आपण मटणामध्ये मीठ टाकलेलं त्याच्यामुळे थोडं टाकायचं तीन ते मिक्स चार मिनिट स्लो गॅस वरतीला आता शिजून घ्यायचं आहे वाटण टाकल्यावरती आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया मटण आपलं बनवून तयार आहे वडे बनवायचे आहेत आपल्याला त्यासाठी मी पीठ मळून ठेवलेलं ते, ते, आप ते पुन्हा आपल्याला तेल लावून मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत असे गोळा करून घेतल्यावरती एका पेपरला तेल लावून हाताने असे थापून घ्यायचे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं तेल गरम झालंय आता आपण वडे तळून घेऊयात आपल्याला आता वडा दुसऱ्या साईडने परतून घ्यायचा आहे मस्त असा फोपलेला आहे वडा वडा तळून झालेला आहे आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया अशाच प्रकारे मी सर्व वडे करून घेणार आहे झणजनीत आपलं मटण आणि वडे तयार आहेत त्याबरोबर बनवले आहे मी कोशंबीर <laughs> कविता स्वयंपाकगर या रेसिपी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद बाय बाय